तिने मला समीरचा नंबर दिला. लोकांसाठी अशी मोठी पर्वणी आहे की मला दोन शेड मध्ये बघण्याची, <laughs> की समीर प्रत्येक मुलीला ताई म्हणतो.
सगळीकडे तुम्ही बघताय घटस्फोट सोहळा, घटस्फोट सोहळा, तर मेन पिक्चरचा जो ट्विस्ट आहे तो घटस्फोट सोहळाच आहे.
खूप वेळा असं होतं की नाही नाही टीव्ही कलाकार नको आहेत आम्हाला, हे असं घडतं बऱ्याच वेळा.
MangalashtakaReturns या चित्रपटाचा आत्ताच ट्रेलर लॉन्च झालेला आहे. सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनल पवार, त्यासोबतच तिचा नवरा आणि ऑनस्क्रीन सुद्धा ज्यांनी तिच्यासोबत स्क्रीन शेअर केलेली आहे समीर माझ्यासोबत आहे. दोघांचंही एक तर मनापासून स्वागत आहे. मला असं कळलं की तुमची इकडे रेशीम गाठ जुळलेली होती आणि <laughs> आणि खरं तर तुमच्या नंतर लग्नाचे आम्ही साक्षीदार होतो, बट ही खरं तर त्याच्या मागची खरं तर स्टोरी होती आणि फायनली आज तो दिवस परत रिटर्न आलेला आहे.
हो हो मंगलाष्टक रिटर्न.
हो, येस. सो काय फिलिंग आहे? आणि मला वाटतं तुझा परत ग्रे शेड तुला इकडे साकारण्याची संधी मिळालेली आहे.
हो हो हो. ग्रे शेड म्हणजे माझ्यासाठी असं होतंय की आता सध्या माझी करंट सिरियल सुरू आहे, थोडं तुझं आणि थोडं माझं स्टार प्रवाहावरती. सो गीता म्हणून मी एक पॉझिटिव्ह किंवा थोडी सोशिक, सतत रडणारी अशी एका साईडला, आणि एक्झॅक्टली अपोजिट मी आता ग्रे शेडमध्ये दिसणार आहे. त्यामुळे लोकांसाठी अशी मोठी पर्वणी आहे की मला दोन शेडमध्ये बघण्याची <laughs> आणि मजा आली. आणि जसं तू म्हणालास की आम्ही दोघांनी एकत्र स्क्रीन शेअर केली आहे. सो समीर सोबत मला काम करणं करायला नाही मिळालं कारण मी ऑफिस सेक्शनमध्ये आहे, कॉलेज सेक्शनमध्ये होतो.
आणि मी कॉलेज सेक्शन
पण ठीक आहे, हरकत नाही, आता आयुष्यभर एकत्रच काम करतोय.
येस येस बट काय घडत होतं म्हणजे तिकडे ओळख झाली म्हणजे नक्की कुठे ओळख झालेली होती?
<laughs>
कुठला असा स्पॉट होता तिकडे की जेव्हा तू भेटलेला होता?
ऑफिस, शारदा प्रोडक्शनचं ऑफिस. मला माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला, जी की आपल्या मीडियाशी रिलेटेड आहे, की असं असं एक रोल आहे, सो मी तुला नंबर देते एकाचा. सो तिने मला समीरचा नंबर दिला. सो मी अनायसे त्या दिवशी पुण्यात होते.
आणि फोटोही पाठवला.
हो, मला फोटोही पाठवले. म्हटलं ओळखायचं कसं आता यांना, त्यामुळे थांब मी फोटो पाठवते. आणि अनायसे मी त्या दिवशी पुण्यातच होते. सो म्हटलं ठीक आहे, आता आहे तर मग आपण जाऊन भेटूया. आणि मी गेले. मग यांनी विचारलं की आधी काय काय केलं. सो मला एक भीती होती की फिल्म करायचं म्हटल्यावरती मोठे चेहरे किंवा खूप वेळा असं होतं की नाही नाही टीव्ही कलाकार नको आहेत आम्हाला, हे असं घडतं बऱ्याच वेळा. सो तसं काही घडलं नाही. यांनी मला विचारलं अच्छा ग्रे शेड केले का, मग ऑडिशन आणि then me final झाले.
सो <laughs> म्हणजे मला असं वाटतं की त्याला ते क्लिक झालेली होतीस, सो ते पण एक रिझन होतं.
ॲक्च्युली हे कोणाला सांगितलं नाही पण झालं होतं, पण मी सिरियस नव्हतो कारण ती छा म्हणजे भेटलो तसं आम्ही छान असं. तर मी तिला ते क्वेश्चन्स होते की तू ग्रे शेड कधी केलं, कारण रिसेंटली तिने घाडगे अँड सून केली होतं ग्रे शेडमध्ये आणि ते कॅरेक्टर तसंच होतं जे ह्या स्क्रिप्टमध्ये ते मी वाचलं होतं ॲक्च्युली. आणि जसे आम्ही ते प्रोमोज बघितले म्हटलं येस this is, हेच आपल्याला हवं आहे. सो तिने ते मजा केली आहे, मस्त छान केलं ते कॅरेक्टर कॉलेज सेक्शनमधलं. आणि आमचं ॲक्च्युली एकत्र शूट नाही झालं कारण मी कॉलेज सेक्शनमध्ये होतो आणि ती ऑफिस सेक्शनमध्ये असल्यामुळे, पण तिने मला ॲक्टिंग पण शिकवलं आहे या पिक्चरमध्ये बाबा, महत्वाचं ते.
हो ना, काहीतरी वेगळं.
नाही नाही आणि ना आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ना, आता समीरच्या घरच्यांचं असं म्हणणं आहे की समीर प्रत्येक मुलीला ताई म्हणतो.
तो फक्त मला ताई नाही म्हणाला.
इंडस्ट्रीत माझे का नाही म्हटलं, कारण इंडस्ट्रीत जेवढे माझं आता तेरा वर्ष झाले मी फिल्म, पण ज्या कलाकार माझे भेटले सगळ्यांना मी ताई ताई ताई, आणि हिलाच का ताई नाही म्हटलं हा प्रश्न त्यांनाही पडला होता. त्याचं उत्तर त्यांना दोन वर्ष अगोदरच मिळाले. <laughs>
बट काय सांगाल, म्हणजे ग्रे शेड काय आहे, म्हणजे एक्झॅक्टली सोनल या म्हणजे स्क्रीनवरती आम्हाला ती कशी पोर्ट्रे झालेली दिसणार आहे, ती कोणामध्ये कशी आता वितुष्ट आणणार आहे, ती कोणाला आपल्या बाजूनी करून घेणार आहे आणि मग अ, कोणाचं काय कनेक्शन घडणार आहे, काय नेमकं?
जुली फर्नांडिस असं माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे आणि जसं मी म्हणाले की ही फोडणी घालणारी आहे. I T सेक्शनमध्ये माझी खूप इच्छा होती की मला आय टीमध्ये काम करायचं आहे, का मी फार्मासिस्ट आहे, बी फार्मसी, सो मोठ्या इंडस्ट्रीमध्ये वगैरे असं काम करायचं आहे, पण अनायसे ती संधी मला मिळाली नाही.
मजा केली.
ती इथे मला ॲज अ कलाकार म्हणून प्ले करण्याची संधी मिळाली. सो I T ऑफिसमधली बॉस आहे अ, जुली आणि अ, ऑफिसमध्ये अ, अनीची एंट्री होते, अ, ऋषभची, आणि मला तो आवडतो. ऋषभ जुलीला आवडतोय आणि ऋषभचं एकच म्हणणं आहे, मी तुझ्या बाजूने, जर तू हिरोईनला त्रास दिलास तर. मग माझं एकच आहे, उठता बसता हिरोईनला त्रास देणं एवढंच. आणि कशी फोडणी बसले ते तुम्ही तेवीस तारखेला बघालच.
नक्कीच नक्कीच, आम्ही खरंच खूप उत्सुक आहोत. अ, आणि अगदीच काही जाता जाता या निमित्ताने तुम्हाला प्रेक्षकांना काही सांगायचं आहे का? कारण काही कमाल अ, केलेली आहे तुम्ही आणि प्लस समीरनी याचं एक आत्ताचं जे पी आर असेल, सोशल मीडिया असेल, ते सुद्धा तो हँडल करतोय. सो अनायसे तो इकडे जोडला गेलेला आहे. तसंही काय सांगशील अ, प्रेक्षकांना?
अं, मी प्रेक्षकांना हे सांगेल की ॲक्च्युली आम्ही जो मार्केटिंग ट्रेंड म्हणजे म्हणून सगळीकडे तुम्ही बघताय घटस्फोट सोहळा, घटस्फोट सोहळा, तर मेन पिक्चरचा जो ट्विस्ट आहे तो घटस्फोट सोहळाच आहे. आणि जसं I T plus college life असं आपण त्याच्यामध्ये सगळं दाखवलेलं आहे. तर आता ज्या I T इंडस्ट्रीमध्ये डिवोर्सचं प्रमाण खूप वाढलं आहे, छोट्या छोट्या गोष्टीहून वादविवाद होत आहेत, डिवोर्स एकदम इझिली घेतले जात आहेत. तर तो मेसेज आम्ही तिथे देण्याचा प्रयत्न केला आहे. डेफिनेटली मला असं वाटतं की सगळ्या प्रेक्षकांनी जाऊन चित्रपटगृहात तो चित्रपट बघावा. आणि एवढ्या मोठ्या कलाकारांची फौज इथे आहे, प्रसाद दादा आहे, प्रसन्न सर आहेत, आनंद दादा आहे, आणि तुम्हाला तीन मस्त अशी शेड्स बघायला, कॉलेज लाईफ बघायला मिळणार आहे गाले, त्याच्यानंतर त्यांची लव्ह लाईफ आहे आणि then company life आहे. सो मस्त सगळं मसाला असलेलं फिल्म ही आहे आणि डेफिनेटली प्रेक्षकांनी ती जाऊन बघावी असं मला वाटतंय.
नक्कीच नक्कीच बघणार आहे, कारण का तुमच्या लग्नात तर मला मंगलाष्टक टाकता नाही आल्यात, पण आता इथे थिएटरमध्ये जाऊन नक्कीच टाकणार.
आम्ही थिएटरमध्ये जाऊन टाकणार.
Thank you so much, तुम्ही अल्ट्रा मराठी सोबत संवाद साधला यासाठी. Thank you.